89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व दर्शकाचं स्वागत करतो. गेल्या 8 दिवसापासून सीना नदीला कोळेगाव धरणातून पाणी सोडल्यामुळं जवळजवळ 38 गावे ही पाण्याखाली गेली असल्याचं आपण पाहिलेलंच आहे. मात्र गेल्या 2 दिवसाखाली तिरे येथील पुलावरील पाणी कमी झालं होतं. मात्र कालच्यापासून पाण्याचा विसर्ग वाढवल्याने पुन्हा एकदा या नदीला पूर आलेला आहे. आज देखील नदीकाठची 25% घरं ही पाण्याखाली गेलेली आहेत, तर एकदम नदीच्या काठाला असलेली संपूर्ण घरं अजून देखील पाण्यातच आहे. त्यामुळं ठिकठिकाणी सध्या पुनर्वसन केंद्रामध्येच शेतकरी व नदीकाठचे जे मजूर बांधव आहेत ते राहत आहेत. यावर्षी वरुण राजा प्रामुख्यानं दुष्काळग्रस्त भागामध्ये मोठ्या प्रमाणात बरसलेला आहे. खरं तर सांगली, कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. मात्र यावर्षी मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसामुळं सीना नदीला कोळेगाव धरणातून एकदम पाणी सोडल्यामुळं खरं तर ही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. प्रशासनानं जर धरण 90% असतानाच जर का पाणी सोडलं असतं तर कदाचित जास्त नुकसान नदीकाठच्या शेतकऱ्यांचं झालेलं नसतं. मात्र सध्या प्रशासकीय अधिकारी लक्ष देऊन खरं तर काम करत नसल्यामुळं आज ही परिस्थिती ओढावलेली आहे. आज देखील पाणी हे काल पाऊस मराठवाड्यामध्ये वाढल्यामुळं पुन्हा एकदा नदीला पाणी सोडण्यात आलेलं आहे. आजही तिरे येथे आपण हा सीन पाहत आहोत. या ठिकाणी जवळजवळ आणखी 25% घरं ही पाण्याखाली असल्याचं दिसत आहे. या ठिकाणची ही IDBI bank गेल्या 4 दिवसाखाली जवळजवळ जो प्रमुख डोर आहे तो जवळजवळ 70% पाणी वर गेलेलं होतं. आज या ठिकाणी कमी पाणी आहे. मात्र एकूणच पूर परिस्थिती अजूनही या ठिकाणी गंभीर झालेली असून नदीकाठच्या शेतकऱ्याचं पंचनामं करायचं झालं तरीसुद्धा आणखी काही दिवस उजाडावे लागणार आहेत. शासनानं सध्या नदीकाठच्या बाधित गावांना 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू आणि 5,000 रुपये वाटण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. मात्र काही मी या ठिकाणच्या लोकांना विचारलं असता फक्त गहू तांदूळ मिळत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या ठिकाणी पुनर्वसन केंद्रे आहेत अशा ठिकाणी या बाधित कुटुंबांना धान्याचं वाटप करण्यात येत आहे. पहिल्यांदाच दुष्काळग्रस्त भागामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळं खरं तर एकदम 5 TMC इतका कमी साठा असलेलं धरण हे भरलं गेलं आणि वरून पावसाचा जोर वाढला आणि त्यामुळंच भीतीपोटी प्रशासनानं एकदम पाणी सोडलं आणि नदी किनारची असलेली जवळजवळ 38 गावं ही 50% पाण्याखाली गेलं असल्याचं दिसत आहे. गेल्या 100 वर्षामध्ये असा पूर कधीच पाहिला नव्हता असं या ठिकाणचे लोक सांगत आहेत. गेल्या 10-12 दिवसापासून IDBI bank तर बंदच आहे, मात्र या ठिकाणची जी व्यापार संकुल गाळे आहेत ते देखील बंद आहे. नमस्कार.